दादा आहेत. आणि यानंतर सोन्यासारख्या माणसाकडून वल्लभ शेळके सर पुढे गेले, आता त्यांना पुढे घ्या. सर पुढे या. आता सोनं द्यायचो. सोन्याचे बाजार 1,16,000 आहे आज. तुम्ही तिकडून या. खासदार साहेब मधी म्हणजे बारी बरोबर आपली बसेल.
हार जिंकल्याच्या नंतर लगबग असणार स्नेहलताईंच्या प्रचारामध्ये.
भाऊशेठ, भाऊशेठ, विनंती असेल पुढे. भाई ओके. आता मी 2 मिनिटं आपण लगेच नाही देणार. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय खासदार साहेब, प्रामाणिकपणे सांगा, हे विश्वाची माझे घर या उक्तीप्रमाणे तुम्ही काम करताय, देशाचे प्रश्न तुम्ही संसदेत मांडताय, हा जिल्हा परिषद गटाचा कार्यक्रम आहे, तुमची आंतरिक इच्छा काय, कोणत्या गावाला हा सोन्याचा हार जावा?
पाहूया आता.
आईला सगळी लेकरं सारखी असतात, त्यामुळे एका गावाचं नाव घेऊन दुसऱ्या गावाला कधी नाराज करायचं नसतं, एवढं सांगून आईनी पाठवलंय. त्यामुळे ज्या पण माऊलीला मिळेल त्या माऊलीला मिळो, तिला तो लाभो, एवढीच इच्छा आहे.
कोणीही जागेवरून उठू नका.